महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव म्हणून चार वर्षापासून कार्यरत असलेले शशांक मल्हारपंत बावचकर यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या जनरल सेक्रेटरीपदी अर्थात सरचिटणीस या पदावर निवड करण्यात आली आहे. अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या मान्यतेने ही निवड करण्यात आली आहे. जनरल सेक्रेटरी के सी वेणुगोपाल यांनी अधिकृत निवडीची घोषणा केली असून बावचकर यांच्या कार्यतत्परतेचा आणि संघटन कौशल्याचा विचार करून त्यांच्यावरही महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यांच्या निवडीमुळे काँग्रेस पक्षाच्या राज्यातील संघटनात्मक कार्याला अधिक बळ मिळेल असा विश्वास पक्षातील वरिष्ठांनी व्यक्त केला आहे. श्री बावचकर यांनी सिंधुदुर्ग आणि जिल्हा काँग्रेस सहप्रभारी व प्रभारी म्हणून जबाबदारी पार पडली आहे. सध्या ते सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्हा काँग्रेस निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. कर्नाटक विधानसभा निवडणूक प्रचारासाठीही त्यांची निवड करण्यात आली होती. कोकण पदवीधर निवडणुकीसाठी समन्वयक म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. गत चार वर्षात त्यांनी केलेले काम पाहून चिटणीस पदावरून त्यांना सरचिटणीस म्हणून बढती देण्यात आल्याचे सांगण्यात आले. सन एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून विद्यार्थी संघटनेतून कामास सुरुवात केलेल्या श्री बावचकर यांनी दहा वर्ष अभ्यासू नगरसेवक म्हणून देखील काम केले आहे. विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री बावचकर कार्यरत आहेत.